छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे गुरुवारी वीस मार्च रोजी एक अतिशय दुर्दैवी घटना समोर येत आहे. गोदावरीत आंघोळीसाठी गेलेले चार बालक वारकरी बुडाले, तर यात दोन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला अशी माहिती मिळाली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पैठण शहरातील गोदावरी नदीत आंघोळीसाठी गेलेल्या चार बाल वारकऱ्यांपैकी दोन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली आहे. रंगारहाटी परिसरातील मठात वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेत असलेले ही बालके आंघोळीसाठी गोदावरी नदी पात्रात गेली होती. पाण्याचा अंदाज न आल्याने चारही बालक बुडाली, परंतु इतर वारकऱ्यांनी प्रसंगावधान दाखवत दोन बालकांना वाचवण्यात यश आले. या दुर्दैवी घटनेत चैतन्य अंकुश बदर वय तेरा, राहणार वालसा, तालुका भोकरदन व भोलेनाथ कैलास पवळे वय दहा, राहणार चितेगाव, तालुका पैठण या दोन बालकांचा यात मृत्यू झाला अशी माहिती मिळाली. अंकुश बदरचा मृतदेह पाण्याबाहेर काढला असून भोलेनाथ पवळे याचा मृतदेह शोधण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अंधारामुळे शोध मोहीम थांबवावी लागली. दरम्यान सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शोधकार्य पुन्हा सकाळी सुरू होईल. या दुर्घटनेमुळे संपूर्ण पैठण शहरासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दशरथ बुरकुल करत आहेत. केदारखेडा प्रतिनिधी बी के दसाळ.